ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. मुंबईतील शिवाजी पार्क येथील स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटानं केला आहे. शिवसैनिकांसाठी मीनाताई ठाकरे या मासाहेब म्हणून ओळखल्या जात होत्या, त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना सबुरीनं घेण्याचा सल्ला दिलाय. पोलीस याबाबत अधिक तपास करतायत. नेमकं काय घडलं याबाबत चौकशी करतायत. दरम्यान सीसीटीव्ही फुटेज तपासलं जात आहे. अज्ञात लोकांनी हे केल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान स्थानिक शिवसैनिकांना याबाबत माहिती मिळताच कार्यकर्त्यांनी फोटो काढून पुतळ्याची स्वच्छता केली. या घटनेनंतर शिवसैनिक आक्रमक झालेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची पाहणी केली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनीही घटनास्थळी येत परिस्थितीचा आढावा घेतला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.